एकदा होणार आहे आणि तुमची सगळ्याची सगळ्यांना दोन शब्द थांबवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. कोण आलं रे, कोण आलं? कोण आलं रे, कोण आलं?
एक मिनिट ताई.
जमलेल्या माझ्या तमाम महाराष्ट्रप्रेमी बांधवांनो, भगिनी आणि मातांनो, मी आल्यानंतर पाहिलं की आम्ही सावलीत आणि तुम्ही उन्हात. तेव्हाच ठरवलं की खाली जाऊनच भाषण करायचं. हा पोलीस जरा जरा अहो ताई जरा असं होणार, ताई पोलीस ताई जरा असं. मग साहजिकच आहे, काही जण म्हणाले की साहेब तुम्ही दिसणार नाही. म्हटलं मी दिसलो नाही तरी चालेल, पण माझं लोकांनी ऐकलं पाहिजे म्हणून मी फिरतोय. आणि जसं कोरोनाच्या काळामध्ये मी फेसबुक लाईव्ह केलं, तुम्ही सगळ्यांनी ऐकलं म्हणून आणि म्हणूनच महाराष्ट्र वाचला. आज जे काही